हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या पाच ऑगस्ट वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. वर्षातनं दोनदा पुत्रदा एकादशी हेच व्रत केलं जातं, एक श्रावण महिन्यामध्ये आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यामध्ये. तर असे वर्षातनं दोनदा या पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. या पुत्रदा एकादशीचं मुख्य महत्त्व म्हणजे या व्रताने पुत्रप्राप्ती होते असं मानलं जातं. तर या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी व्रत केल्यामुळे मुलांचं आरोग्य देखील चांगलं राहतं आणि त्यांचे आयुष्य देखील वाढत असते. आणि त्यामुळे या दिवशी पती आणि पत्नीने आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी त्यांच्या दीर्घायुष्य त्यांना प्राप्त व्हावं यासाठी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करावी. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा पुत्र प्राप्ती होत नाही अशांनी या दिवशी म्हणजेच पती आणि पत्नीने मिळून हे व्रत करावं आणि भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. त्यामुळे पुत्रप्राप्ती होते किंवा संतान प्राप्ती जी आहे तर ती होत असते असं म्हटलं जातं. धार्मिक दृष्टीने पुत्रदा एकादशी अतिशय महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही खास करून मुलांसाठी उपाय केले जातात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मंगळवार पुत्रदा एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी मुलांसाठी इथे लावा फक्त एक दिवा. त्यामुळे सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी या दूर होतील. मुलांच्या अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून प्रगती होईल, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळेल आणि मुलांची प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, पण तुम्हाला अगदीच शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेला आपण देवासमोर दिवा लावत असतो आणि म्हणून मुलांसाठी देखील या वेळेमध्येच आपण जर दिवा लावला तर त्याचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उद्या पुत्रदा एकादशीला हा उपाय आवर्जून करायचा आहे.
तुमची मुलं कितीही लहानातली लहान असतील किंवा मोठ्यातली मोठी मुलं असतील तरी सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तसेच ज्यांना पुत्र प्राप्तीची इच्छा आहे तर त्यांनी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. दिवा हा ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो आणि दिव्यासारखे ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकता आपल्या मुलांमध्ये यावी, मुलांचं आयुष्य देखील दिव्यासारखं लख्ख व्हावं यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उद्या पुत्रदा एकादशीला ज्या घरामध्ये मुलांसाठी हा दिवा लावला जाईल त्या मुलांमध्ये असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट संकट, अडचणी संपूर्णपणे नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळावं, त्यांच्यावर कोणतंही संकट अडचणी येऊ नये यासाठी प्रत्येक आई वडील भरपूर प्रयत्न करत असतात. पण कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही मुलांची हवी तशी प्रगती होत नाही किंवा त्यांना हवं तसं यश जे आहे तर ते मिळत नाही. आणि म्हणून जर आपण विशिष्ट तिथींवरती काही उपाय मुलांसाठी केले तर नक्कीच मुलांच्या प्रयत्नांना यश जे आहे तर ते मिळत असतं. आणि पुत्रदा एकादशी ही खास करून मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी तिथी आहे, तर त्यासाठी ही तिथी मांडली जाते. आणि म्हणून तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील किंवा मुलांना सतत बाहेरची नजरबाधा होत असेल किंवा मोठी मुलं आहेत, शाळेत जातात पण त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं जो काही वाचतात, अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा शिकलेली मुलं आहेत पण त्यांच्या मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही, यासारख्या सर्व समस्या मुलांच्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. जेव्हा तुम्ही उद्या पुत्रदा एकादशीला मुलांसाठी हा दिवा लावता तर तेव्हा देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या मुलांना ते भरभरून आशीर्वाद देत असतात आणि यामुळेच मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देव देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा प्रयत्न करा, जर तूप नसेल तर तुम्हाला तेल घालायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला नऊ वाती लावायच्या आहेत. नऊ लांब वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या वाती तुम्हाला एकत्र वळून घ्यायच्या आहेत आणि नऊ वातींची एक वात जी आहे तर ती तुम्हाला बनवायची आहे. त्यानंतर ही वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले चार डॉट, साईडच्या दोन लाईन्स तुम्हाला आवर्जून द्यायच्या आहेत. त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, म्हणून स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती तुम्हाला एक मुठभर चणा डाळ, ज्याला हरभरा डाळ असं सुद्धा म्हटलं जातं, तर ती ठेवायची आहे आणि त्यावरती हा जो दिवा आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. त्या त्यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे आणि ह्या दिवासोबतच तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुलं सुद्धा घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुळशीला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. लांबूनच लावायचं आहे कारण एकादशीला तुळशीला स्पर्श केला जात नाही, म्हणून साईडनेच हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. अक्षदा फुले अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथे तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये दोन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला एक वेळेला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळेला तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर या दोन लवंगा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, त्यांच्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तसेच तुमची मुलं जर तुमच्या जवळ असतील तर मुलांना सुद्धा या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पाया पडायला सांगायचं आहे आणि त्यांची प्रगती होण्यासाठी त्यांना स्वतःलाच प्रार्थना करायला लावायची आहे. आता जर तुमची मुलं बाहेरगावी असतील तर आई वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता घरामध्ये दोन मुलं आहेत तर दोन दिवे तुम्हाला लावायचे आहेत का? तर नाही, तुम्ही एकच दिवा लावायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये दोन मुलं असली तरी सुद्धा तुम्हाला एकच दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या पुत्रदा एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरात पुरुषांनी किंवा स्वतः मुलांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही उद्या एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा जो आहे तर तो नक्की लावा, कारण या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी वास करत असते. तर दर दर एकादशीला या झाडाखाली दिवा लावल्याने आपल्या घरातील दरिद्रता, इडापिडा, नकारात्मकता, आर्थिक समस्या या निघून जातात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. आपल्या घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन दोन उपाय जे आहेत तर ते उद्या पुत्रदा एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.